Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर शहरातील उर्दू माध्यमाचे वर्ग खरोळ्याला स्थलांतराच्या हालचाली सुरू. उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा. उदगीर शहरातील जिल्हा परिषद प्रशाला लेची इमारत तोडल्याने येथील नववी व दहावी उर्दू माध्यमाचे वर्ग रेणापूर तालुक्यातील खरोळा जिल्हा परिषद प्रशालेला स्थलांतरित करण्यासाठी शिक्षण संचालक, शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. परंतु उदगीर येथील उर्दू माध्यमाचे वर्ग स्थलांतरित करू नयेत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा डॉक्टर अंजुम कादरी व शिष्टमंडळाने उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिला आहे. उदगीर येथील मुलांची जिल्हा परिषद शाळा ही सन 1908 मध्ये स्थापन झालेली मराठवाड्यातील पहिली आहे. जिल्हा परिषदेच्या या शाळेत मराठी व उर्दू या दोन्ही माध्यमांतून विद्यार्थी शिक्षण घेतात. जिल्हा परिषद शाळेचे मैदान क्रीडा विभागाकडे हस्तांतरित करण्यात आले असून या ठिकाणी क्रीडा संकुल उभारण्यात येणार आहे. उर्दू व मराठी माध्यमाचे विद्यार्थी येथे शिक्षण घेतात. 1908 मध्ये स्थापन झालेली जिल्हा परिषद प्रशाला लेची इमारत तोडून तेथे क्रीडा संकुल उभारण्यात येत असल्याने शिक्षणप्रेमी नागरिकांतून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. त्यातच पुणे येथील शिक्षण संचालक व लातूर शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून उदगीर गट शिक्षणाधिकारी व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांना पत्रव्यवहार झाला आहे. वरिष्ठ कार्यालयाच्या पत्रानुसार येथील जिल्हा परिषद प्रशाला इमारत तोडल्याने येथील नववी व दहावी उर्दू माध्यमाचे वर्ग रेणापूर तालुक्यातील खरोळा येथील जिल्हा परिषद येथील जिल्हा परिषद शाळा काही महिन्यांपूर्वीच तोडण्यात आली आहे. यामुळे शाळेतील वर्ग शहरातील जिल्हा परिषद कन्या प्रशालेत स्थलांतरित करण्यात आलेला स्थलांतर करण्यासाठी आपल्या शिफारशीसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याबाबत स्वयंस्पष्ट अहवाल लातूर जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मागविला असून हे वर्ग खरोळा येथे स्थलांतर करण्यासाठी शिक्षण विभागाच्या हालचाली सुरू आहेत. मागच्या 10-12 वर्षांपूर्वी शासनाने या शाळेच्या इमारतीची डागडुजी करून चांगली केली होती. मात्र या इमारतीचे खोटे स्ट्रक्चर परीक्षण करून चांगली इमारत तोडण्यात आली आहे. आता उदगीर येथे इमारत नाही म्हणून येथील उर्दू माध्यमाचे नववी व दहावीचे वर्ग खरोळा येथे स्थलांतरित करण्यात येऊ नयेत. या शाळेसाठी नव्याने इमारत द्यावी, वर्ग स्थलांतराची कारवाई थांबवावी, अन्यथा उदगीरकर रस्त्यावर येऊन लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करू, असा इशारा उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे यांना देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादरी, एम खतीब नौसिन सय्यद, इशरत सौदागर, एम के देवणीकर, आ जी शेख, के एन सय्यदी, एस डी भांगे, अतुल उगिले यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.